न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
प्रसिद्ध सिने अभिनेता रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांनी त्यांचा शाल आणि श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.